नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा धडा balbharati इयत्ता दुसरी या पाठ्यपुस्तकातला आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे शहात्तर वर्षी प्रकाशित झालं. धडा आहे ऐकावे तरी कुणाचे आणि धड्याचे लेखक आहेत व द देसाई.
एका गावात एक परीट होता. त्याचे नाव गंगाराम. त्याला एक मुलगा होता. त्याचे नाव महादेव. हे बाप लेक दोघे मिळून काम करत. ओझी वाहण्यासाठी त्यांनी एक गाढव पाळले होते. गाढवावर ओझी लादून ते कधी नदीवर जात तर कधी बाजारहाट करण्यासाठी तालुक्याच्या गावी जात. एकदा काय झाले, बाजारहाट करण्यासाठी ते निघाले तालुक्याला. ओझे वाहून आणण्यासाठी त्यांनी गाढवालाही बरोबर घेतले. जाताना काही ओझे नव्हते. त्या दोघांबरोबर गाढव रिकामेच चाललेले होते. त्यांना पाहून एकजण म्हणाला, काय गंगाराम, असे चालत काय निघालात? कोणीतरी बसा त्या गाढवावर. त्या माणसाचे म्हणणे गंगारामला पटले. तो आपल्या मुलाला म्हणाला, माधू, तू बेस गाढवावर. माधू म्हणाला, मी चालेन, तुम्ही बसा. यावर गंगाराम बोलला, अरे तू लहान आहेस, तू बेस, मी चालेन. वाटल्यास थोड्या वेळाने मी बसेन, मग तू चाल. वडिलांचे ऐकून महादेव गाढवावर बसला. गंगाराम मागून चालत राहिला. वाटेत एकजण महादेवाला म्हणाला, का रे पोरा, तुला काय अक्कल आहे की नाही? आपल्या बापाला चालायला लावून तू आपला खुशाल बसला आहेस गाढवावर. त्या माणसाचे हे बोल महादेवाच्या मनाला लागले. गाढवावरून खाली उतरून तो वडिलांना म्हणाला, बाबा, तो माणूस बोलला तेच बरोबर आहे, तुम्ही बसा, मी चालतो. मुलाने आग्रह केल्यावर गंगाराम गाढवावर बसला. महादेव पायी निघाला. एवढ्यात आणखी कोणीतरी ओळखीचे भेटले. ते हसून बोलले, काय गंगाराम हे, अरे बाप आहेस का कोण? मुलाला पायी चालवतोयस आणि स्वतः खुशाल गाढवावर बसून आरामात निघाला आहेस. अरे मुलाबद्दल काही माया? हे ऐकून गंगाराम चांगलाच खाजी झाला. मग करावे तरी काय असा त्याला प्रश्न पडला. एकदम त्याच्या मनात आले, आपण दोघेही बसलो तर? तो म्हणाला, माधू, असे कर, तूही बेस माझ्या मागे. आपण दोघेही बसलो म्हणजे मग आपल्याला कोणी बोलणार नाही, कोणी नावे ठेवणार नाही. बेस बेस. मग दोघेही बसले गाढवावर. त्यांना वाटले आता आपल्याला कोणी बोलणार नाही. एवढ्यात त्यांना काही लोक समोरून येताना दिसले. त्यातील एकजण म्हणाला, अरे गंगाराम, काय रे हे? भीत भीत गंगारामने विचारले, काय झाले, चुकले का काही आमचे? लोक हसले. त्यातील एकजण म्हणाला, अरे तुम्ही माणसे आहात का गाढव? गंगाराम म्हणाला, असे काय केले आम्ही? अरे गंगाराम, एवढ्याशा या लहान गाढवावर कुणीतरी एकाने बसायचे का दोघांनी? तुम्हाला काही दयामाया आहे की नाही? हे ऐकून दोघेही खाली उतरले. ऐकावे तरी कोणाचे हेच त्यांना कळेनासे झाले. मग महादेव वडिलांना म्हणाला, बाबा आता असे करूया, आपणच या गाढवाला पाठीवर घेऊन जाऊया. कपाळाला हात लावत गंगाराम म्हणाला, महादेवा, तरी लोक म्हणतील, अरे तुम्ही माणसे आहात का गाढव?